राज्यातील सर्व ओबीसी आता पेटून उठले आहेत. ते आता स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. ओबीसीच्या मतावर सहज निवडून येणे शक्य असल्याने आता कुठलाच ओबीसी नेता कुठल्याच राजकीय पक्षाकडे उमेदवारीची भीक मागणार नाही. स्वबळावर ओबीसीची सत्ता स्थापन करणार अशी घोषणाच माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत केली. जागा झालेल्या ओबीसी समाजाने आपल्या मागण्यांचा एल्गार पुकारण्यासाठी अकरा ऑगस्टला सांगलीतील ओबीसी मेळाव्याचे आयोजन केले आहे. त्याची माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ओबीसी नेता प्रदीप वाले, माजी महापौर संगीता खोत, नगरसेवक विष्णू माने, कल्पना कोळेकर उपस्थित होते. ओबीसी समाज आता आक्रमक झाला आहे. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला कुणबीचे दाखले देण्यास आमचा विरोध कायमच राहील. मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन आता राजकीय भूमिकेतून सुरू झाले आहे. त्यांनी सगळे सोयरे वगैरे मुद्द्यावर केलेल्या मागण्या या मान्य न होण्यासारख्याच आहेत. सगळे सोयरे जी आर हा घटनाबाह्य आहे, म्हणून त्याला सर्वांचा, अगदी आदिवासी नेत्यांचाही विरोध आहे. आम्ही या जी आर विरुद्ध आम्ही कोर्टात आव्हान दिले आहे, असेही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. यापुढील ज्या काही निवडणुका होतील त्या मराठा विरुद्ध ओबीसी अशाच होतील. मराठा समाजाने पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना पाडले आहे. आता याची पुनरावृत्ती ओबीसी समाज विधानसभा निवडणुकीत होऊ देणार नाही. किमान एकशे साठ ओबीसी आमदार तुम्हाला विधानसभेत दिसतील. सत्तेवर हल्लाबोल आता ओबीसी करताना दिसेल. ओबीसीचे आरक्षण पुन्हा स्थापन केल्याशिवाय राहणार नाही, असेही प्रकाश शेंडगे यांनी यावेळी सांगितले.
हे पण न्यायालयानं नुकताच निर्णय घेतला की ई डब्ल्यू एसमध्ये जे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी जे काही त्या ठिकाणी अर्ज केले होते त्याच्यावरती स्थगिती त्या ठिकाणी दिलेली आहे. वास्तविकता एकीकडं मराठा समाजाने ज्यावेळी मागासवर्गीय करण्याची जी काही सर्वेक्षण झालं शुक्रे समितीच्या माध्यमातून, त्यावेळी सगळ्या मराठा समाजाने सांगितले की आम्ही मागासला आहोत, आम्ही मागासवर्गीय आहोत म्हणून सगळ्यांनी लिहून दिलं सगळ्यांनी. मग आता एकदा मागासले झाल्यानंतर पुन्हा ओपन कॅटेगरीतलं गरिबांचं आरक्षण कसे मागू शकतात? म्हणून हा जो विषय जो आहे मराठा समाजाला समजत नाही की त्यांना मागासवर्गीय करण्याचं हे षडयंत्र आहे की हे त्यांच्या फायद्याचं आहे. वास्तविक पाहता ई डब्ल्यू एस आरक्षण दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्के आरक्षण या गरीब मराठ्यांनी या गरीब मराठा घेत होते, त्यामुळं ते आरक्षण जे आहे आता हे मागासवर्गीय त्यांनी डिक्लेअर केल्यामुळं आता ई डब्ल्यू एस आरक्षण मुकलेलं आहे. तर मग तुम्ही एक तर मागासवर्गीय व्हा किंवा ओपन कॅटेगरीत राहा ना. एकाच वेळी तुम्ही मागासवर्गीय म्हणणार, एकीकडे तुम्ही ओपन कॅटेगरीतले म्हणणार, हे असं असं डबल आरक्षण कुणाला घेता येत नाही, तेवढं आपली घटना हे नाही आहे. त्यामुळे तुम्ही एक तर मागासवर्गीय व्हा किंवा ओपन कॅटेगरीतला. तुम्ही आता मागासवर्गीय शुक्रे साहेब लिहून दिलेलं आहे, आता तुम्हाला म्हणणार की नाही आम्ही शुक्रे समितीला दिलेलं नाही, आम्ही मराठा आहोत, आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्ही ओपन कॅटेगरीतले आहोत, आम्ही पाटील आहोत, आम्ही देशमुख आहोत, आम्हाला मागासवर्गीय मान्य नाही.
असं सुद्धा म्हणायचं असेल तर त्यांनी ताबडतोब हा विषय घेतला पाहिजे. नाही तर ई डब्ल्यू एस आरक्षण जे आहे मराठा समाज पूर्णपणे मुकलेला आहे. दहा टक्के आरक्षण जे दिलेलं आहे ते ते मात्र त्यांना त्या ठिकाणी घेता येईल. एकीकडे कुणब्यांचे दाखले, बोगस कुणब्यांचे दाखले, त्याला आम्ही कोर्टात आव्हान दिलेलं आहे. दोन हजार चारचा जी आर जो आहे कुणबी मराठा, मराठा कुणबी हा जो विषय जो आहे याला आम्ही न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे आमची एकीकडे न्यायालयीन लढाई सुरू आहे, एकीकडे रस्त्यावरची लढाई सुरू आहे. आणि जर जरांगे म्हणतात की ते पन्नास आमदार आणणार किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार, याचीसुद्धा तयारी आता या ठिकाणी ओबीसी समाजाने केलेली आहे. जेवढे या ठिकाणी ओबीसीच्या मेजॉरिटी आहे तो महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी पर्सेंट आणि प्लस दलित आणि मुस्लिम केलं तर ऐंशी टक्के होत आहे. त्यामुळं महाराष्ट्राची येणारी सत्ता जी आहे किंवा येणारी निवडणूक जी आहे ती मराठा विरुद्ध ओबीसी अशीच होणार आहे. कारण लोकसभेमध्ये जे पंकजाताईच्या बाबतीत झालं, जे जे जानकरांच्या बाबतीत झालं, त्याची पुनरावृत्ती जी आहे ती आता ओबीसी समाज होऊ देणार नाही. त्यामुळे ओबीसी समाजसुद्धा जो आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाजाचे प्रतिनिधी जे आहेत जास्तीत जास्त किमान एकशे साठ ओबीसी जे आहेत ते तुम्हाला विधानसभेमध्ये गेलेले दिसतील. धनगरांची पोरं असेल, रामोशाची, तेल्यांची, साळ्यांची, माळ्यांची, लिंगायतांची आता पोरं तुम्हाला या ठिकाणी विधानसभेमध्ये गेलेले दिसतील, मंत्रिमंडळात गेलेले दिसतील. या मंत्रिमंडळावरती आता हल्लाबोल जो आहे त्या सत्तेवरती ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. जेवढे जी आर काढले तर सरकारने रात्री बेरात्री पावणे तीन वाजता जी आर काढलेले आहेत, हे सगळे जी आर जे आहेत ना पहिल्या कॅबिनेटमध्ये हे ओबीसीचे सगळी पोरं आहेत ना, ह्या पहिल्या कॅबिनेटमध्ये सगळे जी आर जे आहेत ना ते सगळे जी आर रद्द करून या ओबीसींचं आरक्षण जे आहे ते पुनर्स्थापन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून या सांगलीच्या मेळाव्याला जो आहे अनन्यसाधारण महत्त्व आहे.